नमस्कार मंडळी, या वर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात अत्यंत शुभ योगांच्या संयोगाने झालेली आहे. देवी दुर्गाच्या आगमनासोबतच अनेक शुभ ज्योतिषीय योग तयार झालेले आहेत, ज्यामुळे काही राशींच्या लोकांच्या आर्थिक आणि वैयक्तिक जीवनामध्ये मोठे असे बदल होण्याची शक्यता आहे. आता या 9 दिवसांच्या काळामध्ये देवीच्या कृपेने नेमक्या कोणत्या राशींना फायदा होणार आहे आणि त्यांना नेमकी कशी तयारी करावी लागेल आणि या नवरात्रीमध्ये कोणत्या राशी भाग्यवान ठरणार आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ज्योतिषशास्त्रानुसार या नवरात्रीमध्ये ब्रह्मयोग, शुल्क योग आणि सर्वात महत्वाच्या mahalaxmi rajyog या 3 शुभ योगांची निर्मिती होत आहे. आता mahalaxmi rajyog हा धन संपत्तीच्या वृद्धीशी थेट संबंधित आहे आणि या वर्षी मंगळ आणि चंद्रांच्या शुभ स्थितीमुळे हा राजयोग तयार होत आहे, त्यामुळे काही राशींना याचा विशेष लाभ होण्याची शक्यता आहे. आता आपण थेट बोलूया त्या 4 राशींबद्दल ज्यांना या नवरात्रीमध्ये विशेष अशी आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्यातील पहिली रास म्हणजे मेष राशी. आता मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे, कारण त्यांच्या स्वामी ग्रहाची स्थिती खूप चांगली झालेली आहे आणि त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुम्हाला नवीन करिअरच्या संधी मिळतील आणि नोकरी आणि व्यवसायामध्ये मोठे यश मिळेल आणि अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरी भाग्यवान रास म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी देवी दुर्गाची कृपा विशेष रूपामध्ये असणार आहे. त्यांच्या भाग्याला चालना मिळेल आणि नशीब त्यांच्या बाजूने असेल आणि या काळामध्ये मालमत्तेचा लाभ होईल आणि नातेसंबंध देखील मजबूत होतील. जुनाट वाद मिटून कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतर तिसरी भाग्यवान रास म्हणजे तूळ रास. तूळ राशीसाठी हा काळ विशेष महत्वाचा आहे, कारण त्यांच्याच राशीमध्ये mahalaxmi rajyog तयार होत आहे आणि त्यामुळे तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि करिअरशी संबंधित महत्वाचे निर्णय देखील घेता येतील आणि त्यामध्ये यश देखील मिळेल बरं का, आणि व्यवसायामध्ये नवीन भागीदारी देखील मिळू शकते. आता यानंतर चौथी आणि शेवटची भाग्यवान रास म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी हा देखील नवरात्रीचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. देवी दुर्गाच्या कृपेमुळे त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये लक्षणीय सुधारणा होणार आहे. तुमचा बँक बॅलन्स वाढेल आणि नवीन घर किंवा कार खरेदी करण्याची योजना देखील यशस्वी होऊ शकते. आता या सर्व फायद्यांसाठी फक्त ज्योतिषशास्त्रावरती अवलंबून राहणे योग्य नाही, कर्म आणि परिश्रमाशी जोड घालणे अत्यंत आवश्यक आहे. देवी दुर्गाची कृपा मिळवण्यासाठी श्रद्धेने पूजा करा आणि त्याचबरोबर आपल्या लक्ष्याच्या दिशेने कष्ट करत राहा. आणि या नवरात्रीमध्ये या चारही राशींच्या लोकांनी देवी दुर्गाची नियमित पूजा करावी. दररोज सकाळी 108 वेळा ओम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर लाल, पिवळ्या, हिरव्या आणि नारंगी रंगाचे कपडे घाला. व्यवसाय करणाऱ्या लोकांनी या काळामध्ये नवीन उत्पादने बाजारात आणावीत आणि नोकरी करणाऱ्यांनी आपल्या कार्यक्षमतेवरती लक्ष द्यावे. तर मंडळी, खरं तर या वर्षीच्या नवरात्रीमध्ये अनेक शुभ योग एकत्र येत आहेत, त्यामुळे काही राशींना विशेष लाभ होण्याची शक्यता आहे. पण एक लक्षात ठेवा की ज्योतिष हे फक्त मार्गदर्शन करत आणि खरे यश हे फक्त स्वतःच्या प्रयत्नांवरती अवलंबून असते. देवी दुर्गाची कृपा तुमच्या सर्वांवरती समानच असते. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच माहिती विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.